Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वरणगाव शहरामध्ये रामपेठ भागात 18 दिवसांपासून पाणी नसल्याने महिला चांगला संताप व्यक्त केलाय आणि त्यांनी माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांना घेराव टाकीत जाब विचारलाय. वरणगाव शहरात पाणी नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहे. वरणगाव नगर परिषद मुख्य अधिकारी हे मुख्यालयात राहत नसल्याने त्यांचे वरणगाव शहराकडे लक्ष नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
गोळा झाले.
18 दिवसानंतर पाणी आलं आणि तेही आम्हाला पाणी भेटलं नाही आणि पाणी नुसता गाळ आलाय आणि अर्ध पाणी झालं बी नाही आमचं, अर्ध भांडं खाली पडलंय, कोणाला भेटलं कोणाला नाही. नेहमी असं पाणी येते आमच्याकडे दर महिन्यात. दुसऱ्या वार्डामध्ये दोन दोन वेळा पाणी येऊन जातं आणि आमच्याकडे एक वेळा बी येत नाही. गेलं की आम्ही पाणी सोडताय सोडताय.
नहीं बोल रहे, अभी पानी नहीं आएगा, हम छोड़ेंगे नहीं बोले.
सगळं भांडे खाली पडले आमचे. इकडचं पाण्याचा टाइम आला की काही ना काही खराब होऊन जाते, मोटर खराब होते.
पाण्याचा टाइमच नाही आहे.
टाइमच नाही बिलकुल पाण्याचा, तेव्हा आम्ही सोडता पाणी.
पाणी आणि किती ठेवतील भरून भरून प्यायचं पाणी किती दिवस ठेवतील भरून आणि भांडी
20 दिवस पाणी अरे भांडे आणले तरी भरतच नाही ना. टाक्या बी घेतल्या तर भरतच नाही, खाली पडलंय, काय भरतील पाणी?
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.